बीडचे पार्सल परत पाठवा, अमित देशमुखांनी घेतला राम सातपुते यांचा खरपूस समाचार. बीडचे पार्सल सोलापूरच्या पत्त्यावर आलंय, त्यामुळे सोलापूरकरांनी आता त्याला विचारलं पाहिजे, मेरे अंगणे तुम्हारा क्या काम है, इथे याचा रहिवाशी पत्ता नाही, आमचा पत्ता चुकलेला आहे आणि हे पार्सल सोलापूरमध्ये कुणीही स्वीकारायला तयार नाही, त्यामुळे याला परत पाठवण्यात यावे हा निर्णय तुमच्यापैकी प्रत्येकानं घेतला आहे, अशा शब्दात माजी मंत्री अमित देशमुख यांनी राम सातपुते यांचं नाव न घेता समाचार घेतला. मोहोळ तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अमित देशमुख बोलत होते.
या बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये लढणं आणि तुमच्या प्रतिनिधी प्रणिती शिंदे, आपली लेक, सोलापूरची लेक, ही बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये लढतायत तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी, तुमच्या प्रश्नांसाठी. आणि मला विश्वास आहे की तुमच्या आशीर्वादानं त्या या सोलापूर लोकसभेमधून प्रचंड मताधिक्याने निवडून जातील आणि भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सामान्य माणसाचे ते प्रश्न मांडतील, सोडवण्यासाठी त्या झगडतील आणि सोलापूरला, सोलापूरकरांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या कमी पडणार नाहीत, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. आज सोलापूरमध्ये काय चाललंय हे आम्हाला लातूरमध्ये सुद्धा आमच्या कानावर येतं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वारं किंबहुना वादळ हे निर्माण झालेलं आहे. महायुती विरोधात महाविकास आघाडी हा जो लढा महाराष्ट्रामध्ये होतोय, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, खात्री देऊ इच्छितो, महाविकास आघाडी महायुतीचा पराभव केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्याची सुरुवात आपल्याला सोलापूरमधून करायची आहे. सोलापूरमधून याची सुरुवात झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकाचे जे सर्वेक्षण पुढे येत आहेत नवभारतचा सर्वेक्षण आम्हाला काल परवा आमच्या हाती आला. 48 पैकी 39 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येणार आणि महायुतीच्या फक्त 9. एका आकड्यात महाराष्ट्राची जनता महायुतीला गुंडाळून ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं.